माना कि मुश्किल है सफर, पर सुन ओ मुसाफिर, हो कहीं अगर तू रुका तो मंजिल आएगी ना फिर. कदम कदम मिलाए जा, गगन गगन झुकाए जा, रख हौसला, कर फैसला, तुझे वक्त बदलना है.
डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया. डरना तू बंदिया, रुकना तू बंदिया, राह पे चल बंदिया.
ते तुम्ही म्हणजे कसं करता आणि किंवा त्याचं स्वरूप काय असतं? म्हणजे त्याचं एक्झामचं काळ किती असणार आहे, अभ्यासक्रमाचं काळ किती असणार आहे, वर्षवाईज असणार आहे का, म्हणजे कोणत्या टप्प्यात असणार आहे, त्याच्या डिटेल्स.
म्हणजे मुलांना सुद्धा उत्सुकता लागते की नवीन काहीतरी सर चालू करतात. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा म्हणजे सहमती आहे.
त्यासाठी काही एक्स्ट्रा वेळ म्हणजे आपल्या तर आपल्याकडे प्रत्येक विषयाला
स्कूलमध्ये शिकत होतो, परंतु असं काही नाही, English medium, CBSE board, ICSE board वगैरे असं काही नसतं, लक्षात घ्या. जी मुलं मनापासून अभ्यास करतात, ज्या पालकांना जी पालकं मुलांची जबाबदारी घेऊन काम करतात, अशी पालकांची मुलं कधीच मागे पडत नाहीत. हा माझा अनुभव आहे, लक्षात घ्या. 11 वर्षात बरीच पालकांकडे पैसा असतो, सगळ्या सुविधा असतात, परंतु मुलं अभ्यासामध्ये मागे असतात. आणि त्यावेळेस आपल्याला कुठेतरी वाटतं की बाबा आपल्याकडे सगळं आहे पण आपली मुलं अभ्यास करत नाहीत. तर त्यावेळेस काय केलं पाहिजे आपण? त्या मुलाची परिस्थिती बघून त्याला कुठल्या प्रकारचा अभ्यास आवडतोय, CBSE board असेल, महाराष्ट्र बोर्ड असेल किंवा कुठली मिडियम असेल, लक्षात घ्या. माझं या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालं पंढरपूर कॉलेजला. त्यावेळेस मी तिथे त्या ठिकाणी जॉब होतो, लक्षात घ्या, काम इंग्लिश ग्रामरमध्ये. मला सुद्धा कुठला क्लास नव्हता, इथली बरीच मुलं क्लासला वगैरे जातो, पण आम्ही खेडेगावातले असल्यामुळं रानकट्टे सर आणि माझं गाव जवळजवळ शेजारचं आहे. तर म्हणजे तुम्ही जे हा उपक्रम जो राबवत आहात आपल्या शाळेमध्ये, प्रशालेमध्ये, अशा प्रकारचे उपक्रम राबवणं खूप मला गरजेचं वाटायचं आणि ती तुम्ही खूप चांगली सुरुवात केलेली आहे. आणि खरं तर म्हणजे मी पुण्यामध्ये 17-18 वर्ष काढली बरं का, त्या त्या ठिकाणी काम केलं, पण अशा प्रकारचे उपक्रम मला कधी पाहायला मिळाले नाही. आणि माझं सुद्धा स्वप्न आहे की माझी मुलगी कलेक्टर झाली पाहिजे आणि त्याची सुरुवात आत्तापासूनच आपल्या शाळेमध्ये होत आहे. त्याची जी काही बेसिक जी तयारी होत आहे ती इथून होत आहे, याचा मला खूप आनंद होतोय सर. आणि मला वाटतं अशा प्रकारे तुम्ही उपक्रम राबवत राहावेत आणि त्यासाठी तुम्हाला आम्ही नेहमी सहकार्य करू सर.